निसर्गाची किमया न्यारी. तुकाराम बीजेला देहूत बारा वाजता वातावरण होते स्तब्ध, जाणून घ्या वैकुंठ गमनाच्या वेळी नेमकं काय घडतं. देहूला ज्या ठिकाणाहून तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केले त्या ठिकाणचं वृक्ष दरवर्षी तुकाराम बीजेच्या दिवशी बारा वाजता हलतो. आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. यंदा सोळा मार्चला म्हणजेच रविवारी तुकाराम बीज साजरी करण्यात येणार आहे. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम महाराजांचे वैकुंठगमन झाले असे मानले जाते. या निमित्ताने पुण्याजवळील देहू गावात मोठा उत्सव साजरा केला जातो. पंढरपूरचा विठ्ठल हे तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत आहे. देहूला आजही वैकुंठगमन झालेल्या स्थानी एक चमत्कार पाहायला मिळतो. तो म्हणजे ज्या ठिकाणाहून तुकाराम महाराजांनी वैकुंठगमन केले त्या ठिकाणचा वृक्ष आजची दरवर्षी बारा वाजता हलतो. आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देहूला संत तुकाराम महाराजांनी जिथून वैकुंठगमन केले त्या ठिकाणावरील नांदुरकी वृक्ष आजही तुकाराम बीजेला बारा वाजून दोन मिनिटांनी म्हणजे ज्यावेळी संत तुकाराम महाराज ज्यावेळी वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो. याची अनुभूती घेण्यासाठी अनेक वारकरी दरवर्षी देहूला गर्दी करतात. तुकारामांना वारकरी संप्रदाय जगद्गुरू म्हणून ओळखतात. देहूच नाही तर महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने तुकाराम बीज साजरी केली जाते. वारकरी संप्रदायाचा तुका झालासे कळस, ज्ञानदेवी रचिला पाया तुका झालासे कळस, वारकरी संप्रदायाचा कळस झालेल्या संत तुकारामांची बीज रविवारी आहे. ज्या तुकारामांनी विश्वाला वारकरी संप्रदायाचा पाठ दिला, अध्यात्माची शिकवण देऊन भक्ती मार्गाला लावले, अशा तुकाराम महाराजांचा वृक्ष हलतो. संत तुकारामांनी त्यांच्या अभंगातून अध्यात्माची शिकवण वारकरी संप्रदायाला दिली आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून बुवाबाजी नष्ट करण्याचा आणि खऱ्या भक्ती मार्गाचा प्रसार करण्याचं काम केले. त्यांचे अध्यात्म अतिशय परखड होते. संत तुकाराम महाराजांनी संपूर्ण विश्वाला जप मंत्र म्हणजे जय जय रामकृष्ण हरी दिला. नांदुरकी वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व. श्रीरामाने शरयू नदीत देह समर्पित केला तर श्रीकृष्णाने पारध्याचा बाण लागल्यानंतर तोही संदेह अनंतात विलीन झाला. संदेह वातावरणात म्हणजेच पंचमहाभूतात गेलेले हे दोन्ही अवतार होते. परंतु मानव असूनही संदेह जाण्याचे, वैकुंठ गमनाचे सामर्थ्य दर्शवणारे संत तुकाराम महाराज हे एकटेच होते असे वारकरी संप्रदायात मानले जाते. नांदुरकी वृक्षाच्या त्या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठातील विष्णू ऊर्जा स्थळाला बारा वाजून दोन मिनिटांनी स्पर्श करते. त्याचवेळी विष्णू तत्वात्मक प्रकट ऊर्जेचे भूमीवर अवतरण होते आणि त्यामुळे या ऊर्जेच्या स्पर्शाने वृक्षाची पाने हलताना दिसतात असे म्हटले जाते. वृक्ष हलतो तेव्हा वातावरण स्तब्ध.
नांदुरकी वृक्ष हलतो त्यावेळी भोवतीचे वातावरणही स्तब्ध होते. यावेळी भोवतीचे वातावरणही स्तब्ध होते. जणू काही इतर पशुपक्षी झाडेही हा क्षण बघण्यासाठी आतुर झालेले असतात. ते आपल्या सर्व हालचाली थांबवून स्तब्ध झालेले असतात असे वाटते, असे वारकरी म्हणतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुकाराम बीजेला जर कधीही देहूला जाण्याची जर कधी वेळ आली तर नक्की जा आणि नक्की हा अनुभव घ्या. आणि काहींना अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.